दिवाळीच्या सणाला आपण घराची तर साफसफाई करतो, किचनची साफसफाई करतो, घरातील आपण कोपरा ना कोपरा स्वच्छ करतो. पण काही गोष्टी अशा असतात ना, त्या देखील आपण जर स्वच्छ केल्या ना तर त्या नीटनेटक्या राहतात. आणि इथे आहे ना मी चप्पल स्टँड मला आज सगळं साफ करून घ्यायचं होतं. कसं आहे ना, काही दिवसापूर्वी खूप सगळा पाऊस झालेला होता आणि जे मुलांचे शूज वगैरे असतात ना, तर अक्षरशः सगळे मातीने काही काही भरलेली होती, वाळून गेलेली होती ती बुटांना माती. आणि लेकरं काय करतात, तसेच बूट त्यामध्ये ठेवून देतात, चप्पल ठेवून देतात. त्यामुळे या चप्पल स्टँडमध्ये आहे ना खूप सगळी माती झालेली होती आणि खूप खराब झालेलं होतं. मग आज हे काम मी मनावर घेतलं आणि म्हटलं आता छान असं हे चप्पल स्टँड मी इथे स्वच्छ करून घेते. आणि कुठलाही घराचा कोपरा असो किंवा किचन असो, ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही घरातील जे वस्तूंची किंवा एखाद्या कोपऱ्याची आपल्याला छान डीप क्लिनिंग करायची ना, त्या अगोदर काय करायचं, ते तिथे तेथील आहे ना सगळ्या वस्तू आपण काढून टाकायच्या त्या जागेवरच्या. आणि मग ती जागा एकदा अशी रिकामी झाली ना पूर्णपणे, तर ती मग आपल्याला साफ करायला खूप सोपं होऊन जातं. तर माझा नेहमी प्रयत्न असाच असतो, एखादं कुठलंही आपल्याला डीप क्लिनिंग करायची आहे, कुठल्याही वस्तूची म्हणा, घरातील कुठल्याही कोपऱ्याची म्हणा किंवा किचनची म्हणा, तर मग मी हे अशाच पद्धतीनं सगळं वस्तू अगोदर साईडला काढून घेते आणि व्यवस्थित जे मला साफ करायचं आहे ना तर ते मी इथे साफ करून घेते आणि त्यानंतर मग त्या वस्तू मी तिथे ठेवून देते. तर चप्पल स्टँड आहे ना साफ करताना त्यामधले सगळे बूट चप्पल ज्या मला वाटतंय ना तर असे सगळे मी बाहेर काढून ठेवले आणि जे जे चांगले आहेत ना बूट वगैरे तर ते मी पुन्हा याच्यामध्ये चप्पल स्टँडमध्ये ठेवून दिले. आणि तुम्हाला खरं सांगते, अशा छोट्या-छोट्या गोष्टी आहेत ना घरामध्ये आपण सणासुदीच्या दिवसात म्हणा किंवा दोन तीन महिन्यातून एकदा म्हणा, अशा पद्धतीने जर साफ केलं ना तर ते दिसायला व्यवस्थित दिसतं आणि आपल्याही मनाला छान वाटून जातं. आणि काही बुटं तर होते क्लीन होते, चांगले साफ होते, पण काही जे मुलांचे बुटं होते ना ते एकदम खराब झालेले होते. तर हे पहा, पूर्ण शूजला, स्पोर्ट्स शूजला सगळी माती लागलेली आहे आणि सगळा चिखल आहे. जे मला धुण्यासाठी होते ना बुटं वगैरे तर ते मग मी बाहेर काढले, तर ते उद्या मी धुवून काढील. पण आज मात्र आहे ना हे चप्पल स्टँड आहे ना मनावर घेऊन मी हे छान सगळं पुसून घेतलं. आणि त्यामन त्यानंतर आहे ना आतून तर मी पुसून घेतलं बरं का, पण बाहेरून पुसायचं साईडचं ते माझ्या लक्षात नव्हतं. पण ज्यावेळेस लक्षात आलं ना की मग पटकन मी प ते साईडनी पण सगळं चप्पल स्टँड वगैरे बाहेर मी पुसून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना छान असं पोर्च मी इथे झाडून घेते, कारण काय आहे ना चप्पल स्टँडमधून सगळी धूळ धूळ वगैरे मी खाली काढलेली होती, म्हणून म्हटलं चला तिथलंच कशाला झाडून घ्यायचं, आपण पूर्ण पोर्चच झाडून घ्यावा. तर अशा पद्धतीनं आहे ना सगळा पोर्च वगैरे मी झाडून घेतला. आणि तोपर्यंत आहे ना दुपारचा मोकळा वेळ असतो, मग ही सगळी कामं करायला मग आपल्याकडं पण थोडासा वेळ शिल्लक असतो, म्हणून घरातील ही कामं होऊन जातात. आणि त्यानंतर आहे ना जेवण वगैरे माझं झालेलं होतं, मग थोडीशी जी काही भांडी होती ना तर ती म्हटलं इथे घासून घ्यावात. मग कसं असतं, एकदा भांडे वगैरे घरातील आपलं सगळं झालं ना तर खूप काम आपल्याला कमी होऊन जातं. भांडी म्हणा, कपडे म्हणा किंवा एक्स्ट्राचं जे आपण ठरवलेलं काम आहे ते अशा पद्धतीनं केलं ना तर आपल्याला सगळं काम इथे कमी होऊन जातं. आणि मग जो मोकळा वेळ राहतो ना त्या त्या मोकळ्या वेळेमध्ये आपण काही ना काही आपलं एक्स्ट्राचं काम असतं ना तर ते करत राहतो. त्यानंतर भांडे वगैरे माझी झाडून झाली आणि म्हटलं आता किचन ओटा स्वच्छ करून घ्यावात. आणि मग एकदा किचन ओटा स्वच्छ झालं ना की पुन्हा आपल्याला ज्यावेळेस कधी स- स्वयंपाक करायची वेळ आली किंवा आपल्याला दुसरं पटकन काहीतरी बनवायचंय, अशा प्रकारे जर आपला किचन ओटा मोकळा असला ना तर मग छान पटकन आपण दुसऱ्या स्वयंपाकाला लागतो किंवा आपल्याला पटकन काहीतरी काम आहे किचन ओट्यावरती तर ते आपण करायला घेतो. नाहीतर आहे ना जर भांड्याचा पसारा पडलेला असला, किचन ओटा अस्तव्यस्त असला तर मग तितकं आपल्याला ती काम करण्यास आहे ना उत्साह येत नाही. पण ज्यावेळेस आपण असं स्वच्छ किचन ओटा बघतो ना मग तिथून पुढचं काम करायला आपल्याला अगदी छान वाटून जातं आणि आपल्याला कामाचा कंटाळा देखील येत नाही. अशा प्रकारे आहे ना तर मी छान असा किचन ओटा इथं स्वच्छ करून घेतला. आधी सगळा व्यवस्थित घासून वगैरे घेतला, पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर आहे ना एक सवय लागून गेलेली आहे, एक सुती कपडा म्हणा किंवा रुमाल म्हणा जो आपला नेहमी साफ करण्याचा असतो तर त्याने तो मी स्वच्छ करून घेतला. आता सायंकाळची वेळ झाली ना म्हणून म्हटलं चला आता आपण पटकन झाडझूड वगैरे बाहेरची करून घ्यावात. मग अंगण वगैरे मी साफ करायला लागले. सगळ्यात अगोदर तर आहे ना सगळं म्हटलं अंगण वगैरे झाडून घ्यावं. आणि आता कसं आहे ना पूर्णपणे अंगण वाळलेलं आहे आणि काही दिवसापूर्वी पाऊस व्हायचा ना तर इतकं सगळं अंगण मला स्वच्छ करता येत नसायचं, पण आता मात्र मी छान असं अंगण स्वच्छ करून घेत आहे आणि सगळं अंगण वगैरे झाडून घेतलं आणि म्हटलं आता चला कचरा वगैरे इथे छान उचलून टाकते. आणि त्यानंतर कचरा वगैरे मी छान उचलून टाकला. घर वगैरे पण आपलं चार पाच वाजले का आपल्या डोक्यामध्ये ती गणगण सुरूच होती कामाची. जशी चार पाच वर घड्याळाचा काटा जातो ना तर तशी आपली झाडझूड म्हणा, काही थोडेफार भांडे म्हणा, हे सगळं काम आपलं घरामध्ये सुरू होतं. तर सेम तसंच आहे, काहीही बदल नाही, असं हे काम आहे. आणि दिवसभर मुलांनी थोडीशी सोफ्यावर वगैरे पण खराब करून टाकलेला होता सोफा. लेकरं खेळतात, आता पेपर चालू आहे तर लवकर घरी येतात आणि मग लवकर घरी आलं तर काही त्यांचा टाईम वगैरे ते इकडे तिकडे घरामध्ये घालवतात. मग आता ते ट्युशनला गेले तर म्हटलं पटकन आपण जेवढं काही आपल्या नजरेला दिसतंय ना घरातलं काम तर ते मी इथे करून घेतलं आणि छानपैकी असा सोफा इथे मी क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर आहे ना सोफा वगैरे असा सतत क्लीन जर आपण करत राहिलो ना तर त्याच्यावर तितकी धूळ वगैरे होत नाही. नाहीतर मग आपण जर तो दोन तीन दिवसातून म्हटलं ना आपण की आता हे साफ करायचा आहे, मग त्याच्यावर मात्र खूप सगळे असे छोटे छोटे कण वगैरे धुळीचे म्हणा, काही लेकरांनी बिस्किट वगैरे खाल्लेलं असतं त्याचे म्हणा, ते पडलेले तसेच चिकटून राहतात, ते काय हाताने वगैरे निघत नाहीत. म्हणून एकदा तरी दिवसातून असा सोफा एकदा झटकून घेतला ना तर तो दिवसभरासाठी छान असा क्लीन राहतो. त्यानंतर आहे ना मग घर वगैरे मी झाडायला घेतली.
तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.